जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजार भाव उपलब्ध होऊन जातील. आज काष्टी बाजार खूप मोठा भरलेला आहे मित्रांनो. पाहताय, जनावरांपेक्षा माणसं जास्त आहेत खरेदीला, त्यामुळे बाजारातील दर शक्यता वाढलेले आहेत. अंदाजे बाजारातील दर सध्याचे खूप वाढले असतील. जाणून घेऊ आपण सध्याच्या बाजाराची परिस्थिती. काय दर लावला याचा?
25,000.
काय किंमत लावली?
सांगायला 25,000 आहे.
हा, फायनल काय होईल?
सांगायला 25,000 आहे. फायनल 20च्या वरच.
दाखव बरं ओढून. पाहता मित्रांनो, तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल सध्या काष्टी बाजारात उपलब्ध आहे. काय किंमत सांगितली म्हणजे? हा बरं सर, नंबर सांगा.
9172165252.
मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता अशा प्रकारचा खोंड आहे. याचं फायनल काय होईल?
हे सांगा 40,000. फायनल 35,000.
35,000. दाता लागले का?
आदत आहे, आदत.
आदत आहे का? फोन नंबर सांगा.
9403
हा
773139.
आता मित्रांनो, असा खोंड खरेदी करायचा असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
नाही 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 तुमच्या
श्रीराम, व्यवहार कसा झाला हा?
जय श्रीराम. शेट आम्ही त्यांना 22,000 म्हणले होते.
हा
ते म्हणले 20 ला राहून द्या.
हा
मग म्हणले 21 ला न्या आणि तुमच्या चॅनल मार्फत त्यांना 20,500 रुपयाला व्यवहार दिला.
दिला. दाताला कसा आहे?
चार दाते.
चार दात.
पाहुणे कोणत्या गावाहून आलेत?
बीड हिरापूर बाजार.
हिरापूर बाजारावरून आले. आम्ही कोणाची बाजू घेतो?
फुलं फुलं सगळे सारखे.
सगळ्यांची सारखी घेतो का?
सगळे सारखे.
हा, आता व्यवहार किती रुपयामुळे नडला होता हा?
1000 रुपये.
आम्ही बरोबरी केली.
बरोबर केलं.
आमच्या सुद्धा माणसाची बरोबरी केली का आम्ही?
नाही नाही, बरोबर.
सगळ्यांना सारखा हक्क आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला असे गोरे खरेदी करायचे असतील तर गणेश सर यांचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
नंबर सांग.
8767022936.
ओढून दाखवा गोरे जरा एकदा.
वर बोलून टाका.
हा?
हो, कॅमेरा आमचा
आले ना, आले ना, कॅमेऱ्यात आले तुम्ही. मित्रांनो, हे
त्याचा स्टँड सोडून गेला माझा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे गोरे विक्री झालेली आहेत.
वडा पुढं वडा.
मालक, काय सांगितलं त्या कडेच्या जोडीचं?
ही जोड आहे अलीकडे.
अलीकडली जोड आहे का? काय सांगितलं त्यांचं?
90,000.
90,000. व्यवहारात बसल्यावर कमी जादा होईल.
कमी जादा होईल ना.
दाताला कशी आहेत?
दाताला जुळले.
हा, अजून कोणते आहेत?
अजून ही दोन आहेत.
त्यांचं काय सांगितलं?
सांगायला लाख आहे त्यांचं.
1 लाख रुपये.
हा.
फायनल काय होईल?
फायनल 90 ला द्यायची.
फोन नंबर सांगा.
9096257610.
अजून किती आहेत?
अजून दोन राहिले ते.
त्यांचं काय सांगितलं?
सांगाय 70 आहेत त्यांचं.
कामाची गॅरंटी देताय?
फुल गॅरंटी सगळ्या बैलांची.
मारायची?
मारायची बी गॅरंटी.
फोन नंबर सांगा.
9096257610.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
20,000 रुपये.
काय सांगितलं पाटील याचं?
सांगायला 20,000 रुपये.
फायनल काय होईल?
18ला देऊ.
18ला देत आहे. फोन नंबर सांगा.
8263068507.
मागणी झाली का?
हा.
मागणी झाली का?
15,000 रुपयाला मागणी झाली.
मागत आहेत का?
हा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
आज किती आणले होते?
एकच आहे, तीन आहे, तीन आहे, तीन.
एकच आहे. तीन आहेत का?
हा, एक दिलाय.
याचं काय सांगितलं?
30,000.
30,000. कोणत्या गावाहून आले तुम्ही?
बाबुळवाडा.
दाताला कसं आहे?
6,000.
फायनल काय किंमत होईल?
35 सांगितली, 30ला द्यायचं.
मागणी झाली?
28 पर्यंत.
पूर्ण काळा आहे ना?
हा.
पुढे पांढरा डाग नाहीये.
एक आहे.
आहे का?
हा.
जर तुम्हाला असा वळू खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. नंबर सांगा मला. हा, दुसरा कोणता आहे?
9403751388.
हा, त्याचं काय सांगितलं?
51.
51.
51,000 सांगता का? फायनल काय होईल?
45,000.
दाताला कसं आहे?
चौसा.
मागणी झाली?
मागणी झाली.
कशी झाली?
झाली 36 37.
कामाची गॅरंटी दिली का?
कामाची नाही गॅरंटी.
झोपला नाही का अजून?
थोडा थोडा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
नाही नंबर सांगा रे.
8830021883.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. अशा पद्धतीचा खोंड खरेदी करा. पहिलवान, कसा व्यवहार झाला यो?
हा, हे 1.5 लाखाला 4 इंचा.
4 दिले 1.5 लाखाला प्रवीण शेटला, बरोबर आहे?
हा हा, दत्ता भाऊ दिल्यात
दत्तात्रय
धाराशिव. ए, ये! ए! ये!
आता मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजार रेट आहे.
ये! तिथं कडे आपले.
किती दिले टोटल? 4 दिलेत ना पहिलवान?
हा, 4 दिली, 4 पड्या घ्या त्या बायला पडायला घ्या तिथं बांधायला झाला. वडा वडा इकडून वडा.
आता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल पहिलवानांनी विकलेत.
ही सर द्या मोठा जाता भाऊ इथं हे धावणीवर.
बाळूमामा, कसे घेतले तुम्ही हे कोण?
बोला की. आता ही 1.60 ला घेतलीत.
1.60 ला घेतले.
हा, ही 2 ला द्यायची.
केवढ्याला विकायचे? दाताला कसे आहेत?
ही 6 आहेत.
6-6 दात आहेत.
हा हा, सरपंचाकडून घेतली.
सरपंचाकडून घेतले का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत आणि मोठ्या मापाचे बैल आहेत. शांत स्वभावाचे आहेत का मार्के आहेत?
नाही नाही, गरीब नाही.
गरीब आहेत ना?
हा हा
मारायची गॅरंटी देत आहे.
हा हा हा.
फोन नंबर सांगा.
9975698140.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
काय झालं? वरून ना? हा, राहू दे.
ओ राहुल शेठ, राहुल शेठ यांचं काय सांगितलं?
दोन तर देव, एक तर देव.
त्यांचं सांगा 1.15 आहे.
1 लाख जोडीच.
15. हा.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा जोड आहे.
बोला.
जर तुम्हाला फोन खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बोला नेमकं किती रुपयांना म्हणा
पाहता
इथं नाही येतं तुम्हाला. हा
द्याच्या दावणीवर आल्यावर
म्हणलं फक्त आता हेच भवानीसाठी, भवानी करायचे म्हणून तुम्हाला सांगितलं मी. त्याच्यात काय असं काय 10 लाख नापा नाही त्यात.
दाखवा बरं काय पक्क.
द्या नोट, नोट द्या, द्या लक्ष्मी द्या.
नोट देतो, नोट देतो, लक्ष्मी देतो, तुम्ही दाखवा.
अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
त्यांना काय म्हणलं समजा कुठे येतं खाऊ.
काय काय सांगितलं मालक याचं?
हा ना काय सांगाय 45.
सांगायला फायनल काय होईल?
45 काही ना 40 ला आता ते.
दाताला कसे? मित्र तुम्हाला खोंड खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जय श्रीराम मालक.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. आज किती आहेत तुमच्याकडे?
15.
15 आहेत का? त्या कड्याच्या जोडीचं काय सांगितलं?
कोणच्या?
त्या बारक्या जोडीचं 45,000.
त्यांना सांगायला 45 आहेत.
फायनल काय होईल?
काय 35, 36.
हा, यांचं काय होईल?
त्यांचं 40.
40 का? फायनल
32, 33.
याचं
त्याचं 20.
20. फायनल 15 पर्यंत होईल?
होईल की.
हा, खाली बसलेलं.
त्याचं 13.
हा, या जोडीचं
त्यांचं 50.
पलीकडले मोठे
त्यांचं 75.
आपलीच आहेत ना ते?
आपलं
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
9960 120 640.
जर तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. केवढ्याला द्यायचे मालक?
1.60ला.
1.60ला. दाताला कशी आहेत?
हा कडव इथं.
दाताला कशी आहेत? कडवर आहेत ना? कामाची गॅरंटी देत आहे?
फुल.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
90 96 14 38 64.
हा, तर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, हे बैल विक्रीला येतं, नंबर दिलाय मालकाचा. खूप मोठ्या मापाचे बैल आहेत. पाहताय, अशा प्रकारचे बैल आहेत. खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. त्या खोंडाचं फायनल काय होईल?
50,000 सांगितलं. काय होईल की कमी जास्त का नाही अजून, आता आणलं या.
मागणी झाली का? काय होईल फायनल?
तर होईल की आता बसल्यामध्ये
फोन नंबर सांगा.
नंबर
हा, एक मिनिट.
99.
मला काय होईल म्हणले फायनल याचं?
किती?
40 पर्यंत होईल.
40 पर्यंत होईल ना? फोन नंबर सांगा.
नंबर सांगतो, असं घे जाऊ.
फोन नंबर सांगा.
90 49 42 13.
हा. दाताल कसे?
24.
24. दाताल कसे?
दाताला अजून नाही बघितलं, दोन दाते असेल.
जर तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.